Rakshabandhan हा भाऊ बहिणीचा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. यावर्षी एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन सण साजरा होत आहे. यंदा रक्षाबंधन हा सण श्रावणीसारख्या शुभ मुहूर्तावर साजरा होत आहे. तसेच संध्याकाळी राजपंचक निर्माण होत आहे, जो अत्यंत शुभ मानला जातो. एवढेच नाही तर सुमारे नव्वद वर्षानंतर असे शुभ योग या दिवशी तयार होत आहेत. अशा परिस्थितीत काही राशींच्या लोकांना विशेष लाभ होणार आहे. चला जाणून घेऊया रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्या राशींना लाभदायी ठरणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्योतिषशास्त्रानुसार नव्वद वर्षानंतर रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग, शोभन योग याच श्रावण नक्षत्र तयार होत आहे. कुंभ ही शनीच्या राशीत आहे. अशा स्थितीत या दिवशी काही राशींना भोलेनाथ आणि शनिदेवाची विशेष कृपा प्राप्त होईल. एवढेच नाही तर या दिवशी सिंह राशीमध्ये सूर्य, बुध आणि शुक्र यांची युती तयार होत आहे. यामुळे शुक्रादित्य, बुधादित्य, लक्ष्मीनारायण योग, त्रिग्रही योग, शनी देखील कुंभ राशीत राहून शश राजयोग निर्माण करत आहे. पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी रक्षाबंधनाचा दिवस खूप खास असणार आहे, कारण या राशीच्या पाचव्या घरात बुध, शुक्र आणि सूर्य उपस्थित आहेत. शनी आणि चंद्र अकराव्या भावात असतील. अशा स्थितीत या राशीच्या लोकांना संततीचा आनंद मिळेल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळविण्याच्या अनेक संधी आहेत. करिअरच्या क्षेत्रातही तुम्हाला खूप यश मिळेल. शनिदेवाच्या कृपेने आयुष्यात फक्त सुखच येणार आहे. भावा बहिणींमध्ये प्रेम वाढेल, त्यामुळे कमाईचे अनेक स्रोत उघडू शकतात. व्यवसायातही भरपूर फायदा होणार आहे. जर तुम्ही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर या काळात तुम्हाला भरपूर नफा मिळणार आहे. समाजात मानसन्मान वाढेल, आरोग्य लाभेल. दुसरी रास आहे वृषभ. वृषभ राशीसाठी रक्षाबंधनाचा हा उत्सव राजयोग घेऊन येत आहे, कारण तुमच्या राशीमध्ये मंगळ आणि गुरुची युती होणार आहे. तसेच शुक्र आणि बुध तुमच्या चौथ्या घरात स्थित आहे. तसेच शनिदेव समोर बसून शश राजयोग निर्माण करत आहेत. त्यामुळे या काळात नोकरी आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. तसेच यावेळी नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी काही नवीन जबाबदारी मिळू शकते. तसेच हा कालावधी तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर सिद्ध होईल. या काळात तुम्ही नवीन घर किंवा वाहन इत्यादी खरेदी करू शकता. तिसरी रास आहे सिंह. सिंह, सूर्य आणि शुक्र हे ग्रह तुमच्या राशीमध्ये स्थित आहेत. तसेच शनिदेव त्यांच्या समोर पश्चिम दिशेला मजबूत बसलेले आहेत. तसेच शशराजयोगही तयार होत आहे. तुमच्या गोचर कुंडलीत दहाव्या घरात बुध आहे, त्यामुळे तुमच्या मनोकामना यावेळी पूर्ण होतील.
तसेच या काळात तुम्ही तुमच्या बोलण्याने लोकांवर प्रभाव टाकण्यात यशस्वी व्हाल. तुमच्या शब्दांच्या जोरावर तुम्ही खूप मोठी गोष्ट साध्य करू शकता. या काळात तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आणि उत्पन्नही वाढणार आहे. याशिवाय तुमची निर्णय घेण्याची क्षमता देखील चांगली असेल, ज्याचे फायदे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये पाहायला मिळतील. या काळात बेरोजगारांना नोकऱ्या मिळू शकतात. तसेच व्यावसायिक लोकांना या काळात चांगला नफा मिळू शकतो आणि नोकरदारांना या काळात प्रमोशन देखील मिळू शकते. चौथी रास आहे धनु. या राशीमध्ये नवव्या घरात राजयोग तयार होत आहे. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळणार आहे. परदेशी स्रोतातून तुम्हाला भरपूर आर्थिक लाभ मिळू शकतो. तुम्हाला नफा मिळविण्यासाठी अनेक ऑफर मिळू शकतात. नोकरदारांसाठी हा सण खूप भाग्यवान ठरू शकतो. तुम्ही परदेशात काम करण्याचा विचार करत असाल तर ते तुमचे ध्येय असू शकते. आर्थिक स्थिती चांगली राहील. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील. आरोग्य चांगले राहणार आहे. पाचवी रास आहे कुंभ. या राशीच्या लोकांच्या आयुष्यात आनंदाचे आगमन होणार आहे. या राशीमध्ये बुध, सूर्य आणि शुक्र सप्तम भावात असतील. चढत्या अवस्थेत शश राजयोग तयार होत आहे. अशा स्थितीत या राशीच्या लोकांना भौतिक सुख मिळेल. रक्षाबंधनाच्या दिवशी तयार झालेला राजयोग या राशीच्या लोकांसाठी अपशकुन होऊ शकतो. प्रदीर्घ प्रलंबित कामासह प्रत्येक आव्हानातून सुटका होऊ शकते. ज्या कामासाठी तुम्ही खूप मेहनत करत होता त्या कामात आता तुम्हाला यश मिळेल. करिअरच्या क्षेत्रात तुम्हाला भरघोस यश तसेच पदोन्नती मिळू शकते. व्यवसायात दीर्घकाळ चाललेल्या तोट्यातून आराम मिळेल. पूर्ण भरपाईसह तुम्हाला अमाप संपत्ती मिळेल. तुम्हाला नवीन करार किंवा प्रकल्प मिळू शकतो. आरोग्यही चांगले राहील. अनेक दिवसापासून सुरू असलेले आजारही बरे होताना दिसतील. त्यानंतरची रास आहे मकर. मकर राशीसाठी हा काळ विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. कुटुंबियांसह फिरायला जायचा प्लॅन कराल. अडकलेले पैसे परत मिळतील. गुंतवणूक करणं फायदेशीर ठरेल. या काळात तुमची अनेक दिवसांपासूनची अडकलेली कामे पूर्ण होतील. समाजात मानसन्मान वाढेल. फक्त कोणताही निर्णय विचार करून घ्या. उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. मानसिक शारीरिक आरोग्य उत्तम राहील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. आणि शेवटची रास आहे कन्या. या काळात तुमच्या मनात शांती आणि आनंदाची भावना राहील. शैक्षणिक कार्याचे सुखद परिणाम मिळतील. तुम्हाला संशोधन वगैरेसाठी दुसऱ्या ठिकाणी जावे लागेल. नोकरीत तुम्हाला अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. बदली होऊ शकते. कपडे खरेदी करण्याकडे कल वाढेल. नोकरीत अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. उत्पन्न वाढेल आणि स्थावर संपत्तीही वाढेल आणि मित्रांकडून सहकार्य मिळेल.